नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमधून ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत व अर्ज केल्यानंतर पैसे सुद्धा भरलेले आहे, अशा शेतकऱ्यांच्या अर्जाची छाननीची प्रक्रिया सुरू झालेली असून यातील काही पैसे भरलेल्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या अर्जात त्रुटी निघत आहे. मित्रांनो, अशा शेतकऱ्यांना आता सोलार पंप मिळणार का, त्यांनी भरलेल्या पैशाचे काय होणार, व्हेंडरची निवड, जॉईंट सर्वे, सोलार इन्स्टॉलेशन या सर्व गोष्टींबाबत आता अपडेट आलेली असून या अपडेट संदर्भात या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहूयात. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या अर्जाची छाननी प्रक्रिया सुरू आहे अशा शेतकऱ्यांच्या अर्जात कागदपत्राबाबत काही त्रुटी आढळून आल्यास अशा शेतकऱ्यांना नव्याने नवीन वैध कागदपत्रे अपलोड करण्यास सांगण्यात येत आहे. मात्र मित्रांनो, शेतकरी वैध कागदपत्रे अपलोड करण्यात अपयशी झाल्यास अशा शेतकऱ्याचा अर्ज हा रद्द होणार आहे. मित्रांनो, अशा शेतकऱ्यांनी भरलेल्या पैशाचे पुढे काय होणार याबाबत या व्हिडिओमध्ये पुढे आपण माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, शेतकऱ्यांना सोलार कृषी पंप योजनेत कोणकोणत्या अडचणी येत आहेत, तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना पाण्याचा स्रोत उपलब्ध नाही अशी अर्जात त्रुटी येत आहे. याचे कारण असे आहे की अर्जदार शेतकऱ्याच्या सातबारा उतार्यावर विहीर, शेततळे किंवा बोरवेल याची नोंद नाही किंवा एका शेतीच्या गटात नोंद आहे आणि सोलर पंपकरिता जास्त जमीन दुसऱ्या गटात असल्याने त्या जमिनीचा सातबारा लावण्यात आलेला आहे. तसेच बऱ्याच शेतकऱ्यांनी धरण, तलाव किंवा नदीजवळ दुसऱ्या शेतकऱ्याची जमीन ही फक्त विहिरीकरिता एक किंवा दोन गुंठे घेतलेली आहे. अशा वेळी त्या विहिरीची नोंद ही त्या शेतकऱ्याच्या शेतजमीन असलेल्या गटात होत नाही. परिणामी मित्रांनो, अशा शेतकऱ्यांना सुद्धा पाण्याचा स्रोत उपलब्ध नाही अशी अर्जात त्रुटी येत आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी वेंडरची निवड याबाबत माहिती पाहूयात. मित्रांनो, पैसे भरून वैध ठरलेल्या अर्जदार शेतकऱ्यांना वेंडरची निवड करण्याबाबत ऑनलाईन पर्याय हा उपलब्ध करून देण्यात येतो. मित्रांनो, हा पर्याय उपलब्ध झाल्यानंतर शेतकऱ्याला उपलब्ध असलेल्या कंपन्यांपैकी आवडीची जी कंपनी आहे त्या कंपनीची निवड सोलार पंपकरिता करता येते. मित्रांनो, सोलार पंप पुरवठादाराची म्हणजेच वेंडरची निवड केल्यानंतर सोलार पंप लगेचच शेतकऱ्याला मिळत नाही, पुढे सुद्धा काही प्रक्रिया ही असते. जॉईंट सर्वेक्षण. मित्रांनो, वेंडरची निवड झाल्यानंतर जॉईंट सर्वेक्षण केले जाते. सोलार कंपनीचा प्रतिनिधी व एम एस ई बीचे कर्मचारी तसेच अर्जदार शेतकरी मिळून जॉईंट सर्वेक्षण प्रत्यक्ष सोलार पंप लावण्याच्या जागेवर केला जातो. यात जर काही त्रुटी आढळून आल्यास तुमचा सोलार कृषी पंपाचा अर्ज होल्डवर सुद्धा ठेवला जाऊ शकतो.
तुमच्या विहिरीवर किंवा जलस्रोतावर आधीच पारंपरिक वीज कनेक्शन असणे, पाण्याचा स्रोतच उपलब्ध नसणे, विहिरीजवळून विजेची तार गेलेली असणे, विहीर आहे मात्र ती पूर्णपणे पडलेली आहे व वापरायोग्य नसणे, अशा विविध कारणांमुळे जॉईंट सर्वेवेळी तुमचा अर्ज हा होल्डवर ठेवण्यात येऊ शकतो. सोलार इन्स्टॉलेशन मित्रांनो, सोलार इन्स्टॉलेशन नंतरची प्रक्रिया म्हणजेच पंप स्थापित झाल्यानंतरची प्रक्रिया. मित्रांनो, अर्जदार लाभार्थ्यासह सोलार पंपाचा फोटो कंपनीकडून हा काढला जातो व पुरवठादार कंपनीकडून त्याचा एक रिपोर्ट हा सबमिट केला जातो. त्यानंतर मित्रांनो, सोलार पंप वापरण्याची मुभा ही संबंधित अर्जदार शेतकऱ्याला ही दिल्या जाते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करत असेल, इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसं मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.